नमस्कार मित्रांनो, बघा अमरावतीचं ground, vanrakshakचं ground या ठिकाणी होणार आहे. आपल्याला आपल्या विद्यार्थ्याने हा व्हिडिओ बनवून पाठवला. तर तिथं groundचं मोजमापच चालू होतं. मित्रांनो लक्ष द्या, हे जे अमरावतीचं ground आहे हे 2.5 किलोमीटर जायचं आहे आणि 2.5 किलोमीटर यायचं आहे. लक्ष द्या, ज्यांनी अमरावतीला फॉर्म भरला आहे त्या विद्यार्थ्यांनी IMP लक्षात द्या. हे ground ते बोलले की सर 2 ते 3 ठिकाणी चढ आहे थोडासा नॉर्मल, बाकी ground चांगलं आहे. तुम्ही बघा हायवेज आहे, रोड खूप चांगला आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. थोडीशी खडी आहे वगैरे आहे, तुम्ही शूज वगैरे व्यवस्थित राहा, शूज घालूनच पळण्याचा प्रयत्न करा, कारण की बारीक खडी आहे, पायाला लागू शकतो मित्रांनो. बाकी ground एक नंबर आहे बघा, सरळ रोड आहे, एकदम टेन्शन नाही आहे मित्रांनो. आणि हे कुठं आहे आता बाहेरचे विद्यार्थी जे येतील ना त्यांच्यासाठी, कारण की मी प्रत्येक जिथं माहिती तेवढे माझ्या प्रिय मित्रांसाठी माहिती गोळा करण्याचं काम करतो आणि आपले फॉलोअर्स पण खूप मदत करतात. तर हे जर तुम्हाला जायचं असेल अमरावतीला तर तुम्ही अमरावतीच्या बस स्टॉपपासून 15 ते 20 किलोमीटर अंतर आहे आणि तिथं एक MIDC म्हणून पण आहे. त्या MIDCचं नाव तर विसरलो काहीतरी. तुम्ही एक काम करा, तिथं गेल्यावरती अमरावती बस स्टॉपला गेले की तुम्ही सांगा, तुम्हाला ॲड्रेस दिलेला राहील. तर तुम्ही फक्त तेवढं व्यवस्थित जा, जिथं ground होणार आहे तिथं जवळपास खायला काही नसणार आहे, तर तुम्ही ते जवळ ठेवायचं मित्रांनो. बाकी ground बघा, ground एक नंबर आहे, टेन्शन घेऊ नका, एकदम पॉझिटिव्हने प्रॅक्टिस केलेली आहे, टेन्शन नाही आहे, ते एकदम परफेक्टच होणार आहे. मोजमाप चालू आहे, 2.5 किलोमीटर जाणे 2.5 किलोमीटर येणे रिटर्नला आहे. काही आपल्या विद्यार्थ्यांना माहीत नव्हतं, पण तिथं एका विद्यार्थ्याने बिचाऱ्याने व्हिडिओ पाठवला, त्या विद्यार्थ्याचा पण thank you. कारण की आता तुम्ही एकच काम करायचं मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, ground best आहे, तिथं पण एकदम जोरात बेस्ट द्या तुमचा. अजून बी बाकी जिथून माहिती भेटली तेवढं माझ्या मित्रांपर्यंत पोहोचवेलच मी, त्याच्याबद्दल वाद नाही मित्रांनो. जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करणार आहे, घाबरू नका. नाशिकचे पण मी ground जेव्हा डिक्लेअर झाला ते लगेच व्हिडिओ टाकेल आणि माझ्या मित्रपरिवारापर्यंत पोहोचवेल मी तो. तुम्ही बघा अमरावतीचं ground एकदम बेस्ट आहे, रोड बघा, हायवे एकदम सरळ आहे, नाही ताण नाही, वातावरण बी छान आहे, व्यवस्थित.